इकडे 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 पाठीमाग आहे, बरोबर पाठीमाग. इथे इथे इथं ह्याच लाईनला.
अभंग आणि भक्तिगीतांची ही सुमधुर मैफिल सादर करते आहे सुप्रसिद्ध गायक सारेगम फेम झेंडा संत तुकाराम मोरया एकतारा या चित्रपटातील पार्श्वगायक ज्यांनी केलं ते सन्माननीय ज्ञानेश्वरजी मेश्राम आणि त्यांचे सर्व सहकारी कलाकार. आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी आपल्या सुमधुर अशा अभंग आणि भक्तिगीतांनी मंत्रोक्त करावेत अशी आपल्याला विनंती करतो आहे सन्माननीय ज्ञानेश्वरजी मेश्राम सर.
Hello check check
या ठिकाणी ज्येष्ठ विधिज्ञ त्र्यंबकरावजी मनगिरे साहेब, करंजकर बाप्पा, त्याबरोबरच रामलिंगजी इंगमेरे साहेब उपस्थित आहेत. या तीनही मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन झालंय. अगदी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आहे.
Hello check hello hello मॉनिटरमध्ये sharp करा. Hello check hello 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 check hello check sharp hello check hello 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 check hello hello.
पण नम्रपणे एक विनंती आहे, आपण जे कोणी भोजन कक्षामध्ये असाल तात्काळ या ठिकाणी विवाह मंचाच्या समोर यायचंय. काही वेळेसाठी आपण भोजन कक्ष बंद करणार आहोत, कारण आजच्या कार्यक्रमातला अत्यंत महत्त्वाचा भाग तो म्हणजे सर्वधर्म सन्मान विवाह सोहळा, जो की आपण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीनं, सर्वांच्या साक्षीने इथे संपन्न करूयात आणि तदनंतर आपण सर्वजण भोजन कक्षामध्ये या ठिकाणी हे स्नेहभोजन घेतल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती आहे. पण एक विनंती करतो की आपण तात्काळ भोजन कक्ष हा काही वेळेसाठी बंद करायचा आहे. संबंधितांनी कृपया याची नोंद घ्यावी आणि जे कोणी भोजन कक्षामध्ये असतील किंवा मुख्य प्रवेशद्वारावरती उभे असतील त्या सर्वांना विनंती आहे आपण या ठिकाणी विवाह मंचाच्या समोर यायचंय आणि स्थानापन्न व्हायचंय.
करायचं सर सुरू? ओके.
हॅलो. मराठी सारस्वताच्या चिदकाशामध्ये आपल्या अपूर्व तेजाने तळपणारे योग्यांची भक्तांची नव्हे.